Welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत मँगो मुरब्बा. चला तर मग तुम्हाला रेसिपी दाखवते. अगर तुम्ही एकदा बनवला की तो वर्षभर टिकू शकतो. मी इथे मँगो घेतलेले आहे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये, तर तुम्ही घेऊ शकता अर्धा किलो 1 किलो. बघू शकता तुम्ही, मी इथे वॉश करून घेतलेले आहे मँगो. तर आता इथे याला किसणीने किसून घेऊया. तर तुम्ही अशा प्रकारे याची साली काढून घ्यायची, आंब्याची साली काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, असे पुरे साल काढून घ्यायचे याच्यामध्ये. अशा प्रकारे मी आता साल काढलेली आहे आंब्याची. तर आता आपण किसणीने किसून घेऊया मँगोना. तर इथे तुम्ही बघू शकता की ह्या किस काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. एवढं सारं झालेलं आहे हा किस. मी आता तूप टाकत आहे, इतकं सारं तूप टाकलेलं आहे. छान आता तुपाचा सुगंध सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तुपाला ह्या तुपाला मेल्ट करून घेऊया. तर याच्यामध्ये मी आता टाकते आंब्याचा किस टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. मला खरपूस भाजून घेते आहे, बघू शकता तुम्ही. प्रकारे मी आता याला खरपूस भाजून घेते आहे. आता तुम्ही बघू शकता सुगंध सुटलेला आहे. आ हा हा, क्या बघू शकता तुम्ही, किती मस्त सुगंध सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. आ हा हा, क्या बात है. याला चालवत राहायचंय की याला कढईला चिपकेला. परतले गेलेले आहे. तर याच्यात आपण साखर टाकूया. साखर आपण 1 वाटी टाकूया. छान परतले गेलेले आहे. तर याच्यात आपण साखर टाकूया, 1 वाटी साखर. मी साखर मिक्स केलेली आहे, बघू शकता तुम्ही. विरघळली आहे, बबल्स फुटत आहे. 5-6 वेलची घेतलेली आहे, तर याला शिलून घेऊया. छान सुगंध येतो वेलचीनी. शिलून घेतलेली आहे मी, तर याचे पावडर करून घेऊया आपण. तर इथे मी वेलची घेतलेली आहे, वेलची पावडर झालेली आहे, आपण याच्यात टाकून घेऊया. वेलचीने छान असा सुगंध सुटतो. बघू शकता तुम्ही, मुरब्बा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण मुरब्बा करू शकता. कलर चेंज झालेला आहे. तर मी इथे गॅस बंद करून देते.
तर इथे आपण थंड झाल्यावर हा मुरब्बा एका कंटेनरमध्ये काढून घेऊया. तर वर्षभर टिकणारा मुरब्बा आहे हा. तर तुम्ही पण करून नाही खाऊ शकता. मी तुम्हाला याची चव दाखवत आहे. क्या बात है. तर याची चव झालेली आहे अप्रतिम. तुम्ही पण करून खाऊ शकता. चला तर मग आता उन्हाळ्याची सीझन लागलेली आहे, तर मग तुम्ही मला नक्की करून सांगा की तुम्हाला मँगो आवडते की नाही. धन्यवाद.